आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील नवे भदाणे गावाजवळ सुरत नागपूर महामार्गावर क्रमांक सहा वर वेगाने जाणारा ट्राला पलटी झाल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. तसेच दिनांक वीस एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजता ट्राला क्रमांक जी जे दहा टी वाय तेहतीस पंधरा क्रमांकाचा ट्राला गुजरात राज्याहून धुळेकडे भरधाव वेगात जात असताना अचानक वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रकही पलटी झालेले आहे. तसेच ट्रकमधील सोलर प्लेट्स, लाकडी बॉक्स, पेट्या यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघात एवढा भयानक होता की ट्रॉलाचा पुढचा भाग, तोंड हे देखील दोनशे मीटर पर्यंत ओढले गेले असून मोठा अपघात टळला आहे. यावेळी नवे भदाणे येथील ग्रामस्थांनी धाव घेत पलटलेले वाहन यातील ड्रायव्हर किन्नर यांना बाहेर काढण्यात आलेले असून मोठी जीवितहानी टळली आहे. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.